माझं नाव आयुक्खान सय्यद मुलानी राहणा सवाद हे तालुका जिल्हा सातारा तर मी अग्रणी सोशल फाउंडेशन विटा याचा डायरेक्टर आहे अग्रणी सोशल फाउंडेशन एकल महिला संविधान सामाजिक सलोखा सा आणि भटके याच्यावर काम करते तर माझ्याकडं सामाजिक सलोखा सा हा विषय आहे सामाजिक सलोखा सा या विषया अंतर्गत मी विधवा महिलांना म्हणजे निराधारण पेन्शन आणि एक रक्तबंधू चळवळ ही आमची सर रक्तबंधू चालतं आमचं इंडियन युथ फाउंडेशन रक्तबंधू अशी एक संस्था आमची रजिस्ट्रेशन पाच सहा कॅम्प झालेला आहे काम करतो काल एक मुद्दा असा आला होता की आपल्याकडची मुलं ज्या बीडकडच्या नगरी मुलांना हलके समजतात आणि त्यांना ऍडजस्ट करून घेत नाहीत हा दोष कोणाचा आहे त्या मुलांचा आपल्या आहे का आपला आहे हा दोष आपला आहे पालकांचा आहे मोठ्या मस्ती मुलं तर असतात ना आपण त्यांना कसं शिकवतो हो कसं वाढवतो हो त्याच्यावर हे डिपेंड तर आपण आपल्या लहान मुलांना शाहरुख गांधी आंबेडकर कलाम हे त्यांना आपण का शिकवत नाही रोज ती मुलं शाळेत रट्ट्या मारतात काय रट्ट्या मारतात भारत माझा देश आहे सारे भारतीय माझे बांधव आहेत पण त्यांच्या मनात ते उतरत नाही तर हे त्यांच्या ते मनात आपण उतरलं पाहिजे रोज घरातून आपण त्यांना तशी प्रतिज्ञा घेतली पाहिजे आणि ते छोटे छोटे कार्यक्रम त्यांचे वाढदिवस वगैरे म्हणा आपल्या लग्न समारंभ म्हणा यातून सर्व जातीच्या मुलांना एकत्र करून ते काय आपल्याला करता येतील हा सामाजिक वाढवता येईल राहिले नाही तर हे आपलं सगळं आहे आहे चालू आपली आपण एका प्रचंड या उंबरट्यावर आहोत आज इतकी भयानक परिस्थिती आहे मी मोठेपणा सांगत नाही पण मी दोन हजार सहा पासून रक्तदान करतोय माझ्या रक्ताच्या धमन्या धमन्यातून वाहणाऱ्या प्रत्येक रक्ताचा थेंब मी राष्ट्राला देण्यासाठी तयार आहे परंतु मी चार महिन्यापासून माझी मुलं सैतापूर कॉलेजला आहेत तर मला तिथं घर भाड्याने देत नाहीत हा समाज तिथं मला घर भाड्याने देत नाही एक वकील माझे मित्र ते सोशल मीडियावर मुळ झालेली माझी ते इतके धडपडले त्या महिलेला त्याने तासबळ म्हणून त्यांचं हे केलं मत मत परिवर्तन करण्याचा प्रयत्न केला परंतु ती महिला म्हणली सर तुमचं मला सर्व पटतय पण समाजाचा माझ्यावर एवढा दबाव आहे की मला घर देणं शक्य नाही तर चार महिने हा संघर्ष तर, आप इता, इता तर हे आपल्याला बदललं पाहिजे आणि काही शिक्षकच जातीवाद करतात माझ्यावर स्वतः दुसरी पासून जातीवाद सुरू झाला आणि चौथीच्या इतिहासाच्या पुस्तकावर चौथीच्या इतिहासाच्या एकच नावादार मुस्लिमांचं बाकी सर्व विरोधात हे झालं तीन वर्ष माझ्यावर सात्वीता पर्यंत बायकॉट झाला समाजातल्या शेताच्या मुलांनी हा मुस्लिम आहे याच्यावर खेळायचं नाही हा देशद्रो आहे म्हणजे तो आकडी शब्द असतो तो अक्षरी तो वापरायचा मला भयानक मला त्रास होता तो माझ्यातून एक सामाजिक सद्भावनाची जाणीव निर्माण झाली म्हणजे मी रागाकडे गेलो नाही याच्याकडे गेलो नाही तर माझ्या धर्मानं मला चांगलं शिकवलं मानवाचे उत्तर आमचे मोहम्मद पैगंबर साहेब म्हणतात पवित्र ग्रंथात पहिला जो श्लोक आहे त्याचा काय शब्द आहे इकरा इकरा म्हणजे वाचा आणि या वाचनासाठी त्यांनी सांगितलं की तुम्हाला चीन या दूर देशापर्यंत जावं लागलं तरी तुम्ही जा पण ज्ञान मिळवा याच समाजात आज मुलींचं प्रमाण बन कमी आहे आता मी जिथं जातो तिथं माझी अर्धांगिनी म्हणजे ही माझी पन्नास टक्के शक्ती महिलांची मी तिला घेऊन जातो मी तिला काय घरी ठेवत नाही म्हणजे ह्या पण पॉवरचा आपण उपयोग केला पाहिजे मुलांना पण मी आणतो आता माझे कॉलेज आहे त्यामुळे मी आणलं नाही पण मुलांना पण मी प्रत्येक ठिकाणी पूर्ण पश्चिम महाराष्ट्रात फिरवले असा कार्यशाळेला सामाजिक कार्यक्रमाला तर हे पण आपण एक केलं पाहिजे प्रत्येकानं त्याचा मुद्दा आज बिबट्या आमच्या गावातले काल दोन व्हिडिओ आले सोशल मीडियावर की त्या बिबट्याने शेतकऱ्यावर हल्ला केला कॉलेजच्या मुलावर हल्ला केला म्हणजे तो बिबट्या त्या परिस्थिती आहे ह्या हिने तो व्हिडिओ चालू केला होता मुलांनी मागच्या काळी बसणाऱ्यानं तर तो बिबट्या त्यांच्या समोर आला त्या दोन मिनिटाच्या व्हिडिओ म्हणजे त्याच्यावर हल्लाच केला हा एक विषय ऊस कामगार म्हणजे तोडच्या लोकांसाठी कारखान्याने का, का आणि शासनानं आणि जे ट्रस्ट लोक जे डोनेट करणार होते अशा मार्फत त्यांना एक पक्की घर देता आली तर सर्प विंचूस ऊन वारा पाऊस यापासून त्यांचं एक संरक्षण होऊ शकतं ते, ते एक मॉडेल जे काही कमी खाचत असेल त्याप्रमाणे त्यांना तिथे सुविधा वॉशरूमची वगैरे काय असेल ती सुविधा त्या महिलांना उड्या राहून करावं लागते ते काय मुद्दे आले हे आपण ते त्याच्यातून केलं पाहिजे टीचर्स शिकायची राहिली त्या घरातली तर ती दोन घराचा विध्वंस करते दोन घरात काय करते ती त्या ऐकण्या करते त्यात बरं आहेच ते प्राईम टाईम तर मुलगी शिकली पाहिजे महत्वाचं सर्वात महत्वाचा मुद्दा हा आहे सर आपण सर्वांचा मला अभिमान आहे आपण सर्वजण इथं आला जे आपण आज शकत नाही पण तुम्ही सर्व एक फौजीच आहात जे इतर आहात तुम्ही हे फार मोठ महान कार्य तुमच्या मी सलाम करतो मानवत आहे शिक्षण जर नाही तर काही सुद्धा उपयोग नाही जपानचं उदाहरण आपण वरून पाहतो की एका मुलीसाठी ट्रेन जाते आणि ती या मुलीला ते शिक्षणसाठी ट्रेन घेऊन येते दुसरं एक उदाहरण आपण ऐकतो की कि जगाचा सगळ्यात सर्वात राष्ट्र आहे त्याच्यात एक कोर्टात केस आलेली की तो शिक, शिक्षक आला होता त्या केस संबंधी तर ते न्यायाधीश म्हणतात की शिक्षकाला कोर्टापर्यंत यायला लागलं म्हणजे एवढा शिक्षकाला त्यांनी सन्मान दिला ते उठून उभे राहिले की कोर्ट म्हणजे एवढा त्यांनी शिक्षकाचा सन्मान केला तर शिक्षणाशिवाय राष्ट्राला तरुणोपाय नाही